दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि या निमित्तानं कोकणात पर्यटनाचा हंगाम देखील सुरू झालेला पाहायला मिळतो आहे. यावर्षी देखील कोकणातल्या बहुतांश किनारपट्टी भागातल्या रिसॉर्टना या पसंती दिलेली पाहायला मिळते. M T D C प्रमाणे खाजगी रिसॉर्ट देखील या ठिकाणी फुल आहेत. आपल्यासोबत असेच काही पर्यटक आणि अ, रिसॉर्टचे या ठिकाणी अ, या ठिकाणी मॅनेजर अ, आहेत. सर, काय पोझिशन आहे सध्या कोकणामध्ये? अ, सर्व रिसॉर्ट फुल्स आहेत का? तुमच्या रिसॉर्टची काय परिस्थिती आहे?
अ, आम्ही पण एकतीस तारीखपर्यंत फुल आहे दरवर्षासारखा आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे या टाईमला पण. आणि आमचे आम्ही सी व्ह्यू रिसॉर्ट आहे म्हणून बाहेरचे खूप लोक आले आहे इथे आणि खूप एन्जॉय करतात. त्यांना खूप आवडलं रत्नागिरीचे ठिकाणी. बरेच सी व्ह्यू पॉईंट्स आहे, साईट सीइंग पॉईंट्स लोकांना खूप खूप आवडलं.
बरोबर आहे. आपल्यासोबत काही पर्यटक पण आहेत की ते खास मुंबईवरनं दिवाळीच्या सुट्टीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. सर, काय सांगाल, तुमचा अनुभव काय आहे? किती दिवस आधी रिसॉर्ट बुक केलं होतं आणि सध्या कोकण पर्यटकांनी फुललेलं पाहायला मिळतंय, पर्यटनाचा हंगाम सुरू झालेला आहे, काय सांगाल?
सो uh, मैं तो पंद्रह बीस दिन पहले बुक किया था ये प्रॉपर्टी. पहले नहीं मिल रहा था, बाद में लकीली किसी ने खाली किया तो मुझे लकीली मिल गया था. So last three days I am here. Brilliant property, brilliant ambience, great staff, amazing food, great pool. We loved this three days. We didn't want to go anywhere other than spending our time there, and uh, very nice climate. So it's been a first time we are coming to Ratnagiri, and uh, we loved the property, and I would like to thank the entire staff of this uh, property for making these arrangements and uh, wonderful property.
Konkan, what is about Konkan? Konkan कसा लगा?
Brilliant, great uh, seafood and uh, good climate. Yesterday it rained and it was it, it was wonderful. We loved it.
Okay. अ, ताई, अ, दिवाळी अ, दिवाळीचा मौसम आहे, काय सांगशील? Happy Diwali.
Happy Diwali.
Yes. Delhi, अ, त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, अ, राजस्थान या ठिकाणून, गुजरात अशा अनेक ठिकाणावरनं सध्या पर्यटक जे आहेत ते कोकणात दाखल झालेले आहेत आणि त्यामुळं सध्या कोकण पर्यटकांनी हाऊसफुल झालेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन समित गजनेसह मी मनोज लेले, T V nine Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.